विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम Jagu Aanande Shiku Aanande या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांना माहीत आहे की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची 2025-26ची प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन जवळजवळ 1.5 महिन्याचा कालावधी झालेला आहे. या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आत्ता पुन्हा विद्यापीठाने नव्याने प्रवेश प्रक्रियेची लास्ट डेट किती ठरवलेली आहे, त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे, म्हणजे प्रवेश घेतेवेळी आपल्याकडे कोणकोणती डॉक्युमेंट्स तयार असली पाहिजेत, या सर्वांची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, हा व्हिडिओ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयोगी आहे की जे 2025-26मध्ये मुक्त विद्यापीठाच्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेत आहेत. या लास्ट डेटच्या संदर्भातलं परिपत्रक विद्यापीठाने 9/8/2025 रोजी प्रसारित केलेलं आहे, सूचनापत्र क्रमांक 3. यामध्ये प्रामुख्यानं कोणकोणते अभ्यासक्रम यामध्ये समाविष्ट नाही ते देखील लक्षात घेऊया. विद्यापीठाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम, B.Ed सेवांतर्गत, B.Ed विशेष या 3 शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांसाठी जुलै 2025 या सत्राकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची मुदत खालीलप्रमाणे वाढविण्यात आलेली आहे. तर ती वाढलेली तारीख कुठली सर्वजण लक्षात ठेवा की सध्या आपण या परिपत्रकानुसार 31 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपण प्रवेश घेऊ शकणार आहोत. म्हणजेच 31 ऑगस्ट ही या वर्षीच्या वरील 3 अभ्यासक्रम सोडता इतर सर्व अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेची लास्ट डेट आहे. त्या विद्यापीठाने या ठिकाणी सांगितलं की आपल्याला ते विद्यापीठाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. माहिती पुस्तक वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही पूर्णपणे ऑनलाईन भरलेला अर्ज, त्याच्यासाठीचं शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं भरू शकता. असा अर्ज तुम्हाला विद्यापीठाकडे ऑनलाईन पद्धतीनं जमा करायचा आहे. त्यानंतर या ठराविक कालावधीतच प्रवेश पूर्ण करायला सांगितलेला आहे आणि जर का काही तांत्रिक अडचण असेल तुमची तर सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या कार्यालयीन वेळेत महिन्यातील पहिला आणि तिसरा शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या वगळून खालील क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. या संपर्क क्रमांकाचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्यावर तुम्हाला गरज लागेल त्यानुसार तुम्ही फोन करू शकता. आता या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची माहिती याच व्हिडिओमधून आपण घेणार आहोत की ऑनलाईन प्रवेशासाठी तुमच्या प्रत्येकाकडे अकॅडमिक बँक क्रेडिट्स म्हणजेच ABC ID आणि DEB ID हे दोन ID क्रमांक विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सूचनेनुसार सर्वप्रथम तयार करणं आवश्यक आहे, जे की प्रवेश प्रक्रियेदरम्यान DEB ID तयार होतो, तो असेल तरच तुमची पुढची प्रवेश प्रक्रिया होणार आहे. काही कारणास्तव जर का तो तयार होऊ शकला नाही, काही तांत्रिक अडचणी आल्या तर पुढच्या प्रयत्नामध्ये तुम्ही ते तयार करू शकता.
नंबर 2, या सर्व प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमचा सॉफ्ट कॉपीमधला फोटो, तुमची सही आणि तुम्ही ज्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेणार आहात त्या अभ्यासक्रमाच्या पात्रता परीक्षेचं गुणपत्रक असे एकूण 3 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. हे 3 डॉक्युमेंट्स तुम्ही कुठल्या फॉर्मॅटमध्ये ठेवायचे? JPG, JPEG आणि PNG या फॉर्मॅटमध्ये साधारणतः 5 KB ते 1024 KBच्या मेमरी साईजमध्ये तुम्हाला ते त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची प्रवेश प्रक्रिया अगदी सहजपणे कमीत कमी वेळामध्ये होऊ शकेल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि यापेक्षा आणखी वेगळे तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ माहिती हवी असेल तर त्याची माहिती देखील कॉमेंट्स बॉक्समध्ये द्या. शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.